नमस्कार, मी तौफिक पठाण आणि आज तुम्हाला घेऊन चालतो एका अशा गावात जिथे शिक्षण आणि प्रगती आहे, पण तरीही मातीशी असलेला नात आजही घट्ट आहे. आमचं गाव नवगाव. आज हे गाव डॉक्टरचं गाव म्हणून ओळखला जातो, शिक्षकाचं गाव म्हणून ओळखला जातो. इथले लोक शिक्षण घेऊन खूप पुढे गेले आहे. आम्हाला याचा प्रचंड अभिमान आहे. एक गोष्ट कधीही विसरता येणार नाही, ती म्हणजे आमचं गाव सगळ्यात आधी एक शेतकऱ्याचं गाव आहे. इथल्या मातीनेच आम्हाला शिकवलं, मोठं केलं. आजचा दिवस त्याच मातीच्या आणि त्या मातीसाठी राबणाऱ्या बळीराजाचा सण आहे. हा आहे पोळा, शेतकऱ्याचा सर्वात मोठा आणि आवडता सण. या दिवशी बैल जे वर्षभर आपल्यासाठी कष्ट करतात त्यांना विश्रांती दिली जाते आणि त्यांचं पूजन केलं जातं. गावातील प्रत्येक घरात आज लगबग आहे. बैलाला सजवलं जातं, त्यांचं लाड केलं जातं. कोणी त्यांना आंघोळ घालतंय, कोणी शिंगाला रंग देतोय आणि घरात भाज्याच्या सुवासानी पुरणपोळीचा वास दडवतोय. या सणात कोणतीही गोष्ट कमी पडता कामा नये, कारण वर्षभर शेतीत आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणारा बैल आपला सच्चा सोबती आहे. आज सगळेजण फक्त शेतकरी आहेत. कोणतीही धर्म, कोणताही भेद नाही. आज फक्त एकच नातं आहे, शेतकरी म्हणून. हेच आहे आमची नवगावची खरी ओळख. प्रगती शिखर गाठताना आम्ही मातीशी जोडलेलो आहोत, कारण आम्हाला माहित आहे आपली ओळख मुळापासून होते. पोळा हा फक्त बैलाचा सण नाही, आमच्या एकजुटीचा सण आहे, आमच्या संस्कृतीचा आणि आमच्या गावाचा अभिमानाचा सण आहे. पोळा सणाच्या हार्दिक शुभेच्छा.